शेंगदाणे घेतले होते, काजू घेतले होते, हे सगळे असं चांगलं तळून घ्यायचं. बरोबर आहे का? छान जेव्हा असं पकडणार तर तेव्हा मोहा मोहा येणार नाही. नाही तर मग तुम्ही असं एका करा, लाडू बनवता, एकाकडे मोहा, एकाकडे
मिक्स झाले पाहिजे.
मिक्स झालं पाहिजे. असं एक जीव असा छान करून टाकायचं, असं मिक्स करायचं असं छान.
द्या, आम्ही मिक्स करतो.
करा पूर्ण असा चांगला, पूर्ण असा. तेव्हा मोहा अलग आणि पीठ अलग असा दिसायला नको पाहिजे. हे घ्या.
लिहिताना पण तेच काळजी घ्या.
हा, ते जे
ज्या पेजच्या त्याच पेजवर, नाही तर आंबाडीचे लाडू आणि का मोहाचे लोणचं.
पेजवर एकच प्रोडक्टचा ती रेसिपी आणि त्याची कृती, त्याचं जे काही आपण साहित्य ते एका पेजवरती आले पाहिजे. असं त्या अजून त्याच्यामध्ये दुसरा पण घेऊ नका, कारण तुम्हाला नंतर कोणा तुम्ही जर एवढं शिकून दिवसभर लिहून नेता, जरी तो एक ताई आज आली नसेल अनावश्या, तिला इंटरेस्ट असेल तर ती आपला ह्या बुक पाहून जर हौसला असेल तर माणूस कसं पण शिकू शकते. बरोबर आहे की नाही?
झाला ना तुझा?
कधी कधी शिकलेल्या महिलांनी केलेलं नाही, पण ऐकलेल्या महिलांनी ते जरूर केलेलं. असं तर बहुत वेळा मी पाहिलं.
इधर मोर.
मिक्स करा तेव्हा कुठं कुठं मोहात आहे. जर वळत नसतील तर आपण परत मिक्सरला लावून पण लाडू वळता येते.
मोहा असतील तर काढून घ्यायचे बाहेर.
नाही नाही, मिक्सरला अजून एकदा थोडा वेळ फिरवून नाही का पुन्हा लाडू बनवता येते त्याला. मिक्सरला.
मिक्स होऊ शकते.
हा, चला आपण आता पाहूया मोहाचा पेढा.